श्रीराम सांगलीकर, मी सांगलीचा ब्लॉगर. आपल्या इथं नागपंचमीसाठी आपण nag बनवत आहे आणि आपण खरेदी करून केले नाही, इको फ्रेंडली करत आहे. त्यासाठी तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि सगळ्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सांगा की nag आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कुठे जास्त बघायला भेटतात आणि हा सण कुठे जास्त साजरा केला जातो. तर चला, इथून पहिला आपण माती कलेक्ट करूया. माती तर nagpanchami nag बनवण्यासाठी लागतेच. मग काही इथं आम्ही झाडे पण लावतो, गार्डन पण आहे आणि इथं थोडं इथं शेत पण आहे. इथून आपण माती घेणार आहे nag बनवण्यासाठी. तर पुढं चला बघूया आपण कसं प्रकारे nag बनवणार आहे. तोपर्यंत सबस्क्राईब करा. तर भावांनो, पहिल्यांदा असे आपण थोड्या आमच्या इथं असं छोटंसं गार्डन आहे, ते तुम्हाला सांगितलं असेल, तिथून अशी माती कलेक्ट केलं आहे ह्यातून आणि असं ह्याच्यात थोडंसं पाणी ओतून आम्ही असं सगळं मिक्स करून आहे ना आम्ही नागोबा बनवणार आहे. आपल्या देशासाठी आणि आपल्या पृथ्वीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तयार नागोबा मातीचेच घ्या आणि आपली इको-फ्रेंडली साजरी करा. आणि आपली ही संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि तुम्ही असंच बघत राहा आपले ब्लॉग. तर आम्ही नेक्स्ट आता नेक्स्ट स्टेप करणार आहे की नागोबा बनवणार आहे. तर आता यातून आम्ही खडं काढत आहे, कारण की नागोबा बनवण्यासाठी मऊ मऊ माती लागते. यात थोडं खडं आहे, कारण की शेतातून घेतलेले आहे साईडच्या गार्डनमधून. तिथं आम्ही खूप झाडे लावतो, मग त्याच्यात थोडे खडे आहेत म्हणून हे आम्ही काढत आहे आता. आणि माती मऊ मऊ घेत आहे. चाळून घेतली असती पण पाऊस पडल्यामुळे इथली माती वल्ली झाल्या, त्यामुळे आम्ही अशीच कलेक्ट केल्या. तुम्हाला समजलंच असेल आता. स्वातीताईने असा पहिल्यांदा नागोबा बनवलेला आणि स्वातीताईला जमतंय का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला, अशी इकडून देवपूजासाठी आले होते आणि आई जरा फेस दाखव तुझा. त्याला आकार देण्यासाठी आता ही प्रक्रिया चालू आहे हातामध्येच, कारण की आपल्या इको-फ्रेंडली करायचे म्हटल्यावर आपला तर वापर केलाच पाहिजे ना. तर पहिला त्याला असं त्याचा शेप देण्यात येत आहे. शेप कसा असतोय ते पाहू शकता तुम्ही. तुम्ही काय बघितलाच असेल, पण आपल्याला बनवायचं आहे म्हटल्यावर थोडं तर सांगावं लागणारच ना. मग असा थोडा शेप बनवला त्याचा. हे साईडला दोन करून ठेवल्यात, हे पण कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आता बनवत आहे आम्ही, त्याचा असा शेप देऊन तयार झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता. याला पुढं आता थोडी फणी काढायला सुरुवात झाली आहे.
आणि ह्याला रंग पण ह्याच्यामध्ये देईनच आम्ही. भावानं याला काय रंग देऊ शकणार नाही, कारण की वल्ला वाळायला लय उशीर लागणार आणि वल्ल्यामध्ये रंग दिला तर ते लय फिसकटणार, म्हणून काय रंगाचं कॅन्सल झालं. असंच आपले मस्त दिसतात. तर इकडं दुसरा नागोबा बनवण्याची प्रक्रिया चालू होती, तर हे पण असाच बनवायला ते सेम टू सेम. तर तुम्ही इथं पण तयार झालेला पाहू शकता. हे पण कमेंट करून सांगा कसे आहेत. बनवून असा तयार आहे. तर त्याला दुसरं काहीतरी नक्षी देण्यासाठी त्याची मागची जे पाठीवर जे असते ना ते बनवायला प्रक्रिया चालू आहे. असं साईडला घेऊन ते गोल गोल मागचे पाठीवरचं तिचा जो कणा आहे पाठीचा तो बनवायला स्टार्ट आहे, रेडी आहे. त्याला असं पहिला एका रेषेत गोल गोल तयार करून घेण्यासाठी याला असं परशीवर थोडं घासावं लागतं. पाठीचा कणा जो आहे तो लावायला स्टार्ट होता. असा पाठीचा कणा लावायला स्टार्ट आहे आणि असं परफेक्ट एकदम लावायला मध्यभागी असं बरोबर यायला पाहिजे. आणि असं लावून घेतलं आहे मस्तपैकी. त्याला अशी शेप देण्याची प्रक्रिया चालू आहे बरोबर एकदम.
आता आलाय बघ. एम रे. हम्म.
त्याला आता डोळे लावण्याची प्रक्रिया चालू आहे. जरा मोठं मोठं लाव, कारण की चिखलात दिसत नाही. इथं पण आणि इथं पण एक लावला आहे. असं आता डोळे लावत आहे.
तयार असतोय कागदावर तर त्या.
असं त्याच्या आता नक्षी द्यायचं काम चालू आहे. आणि अशी नक्षी देत आहे काडीने मस्तपैकी, कारण की ते छान दिसतंय जरा चांगलं मस्तपैकी. आणि तेव्हा स्वातीता इकडं दुसरे नागोबाला पाठ करण्याची प्रक्रिया चालू आहे. तवर दादाने काय केलं काय विषय, कारण की दादांना ती पाहिजे होतं. दादा म्हटला माझं मला दे ती. मग आमचं काही तयार झालं होतं. मग हे काय आपल्या गार्डनमध्ये नेऊन टाकायचं नंतर. हे कसं दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. फायनल याचा लुक कसा दिसतोय. आणि इथे पण थोडं मस्तपैकी काढायचं आहे. ह्याला पण काढून घ्यायचं दुसऱ्या ह्याला, कारण की दोन नागोबा लागतात.
प्रक्रिया चालू आहे जीभ बनवण्यासाठी. असं एक साईजमध्ये धागा कट करून घ्यायचं, कारण की जीभ लाल असते. असं कट करून घेतलेलं आहे. ते एका लेवलमध्ये बनवून इथं पहिला सरळ करून घ्यायचं त्याला. तो का भाव हातापासून निघायचं काही ध्यानच घेत नव्हता. ह्याला पण असा ठेवला, तो पण तसाच करायला. काय अशी प्रक्रिया चालू होती. त्याला धाग्यामध्ये गुंतवला त्यामध्ये आणि असं त्याला असं, हां, आत्ता कशी एकदम परफेक्ट ना बरोबर. त्याचा फायनल लुक बघा कसा दिसतोय. अरे बापरे, निघाला की ह्यो. दुसरा ट्राय करूया आपण, तोच लावूया, बघूया. तोच लावलाय आणि ह्यो काय तिथं थांबायचा काय नावच घेना. ह्यो तर आमचा मिशन फेल झाला. आता दुसरा मिशन तयार करत आहे. असं दुसरा मिशन तयार करत आहोत आता. ह्यो पण मिशन फेल जाण्याचे चान्सेस आहेत. आणि ह्यो काय जाऊ द्यायचा नाही. हां, आता कसं एकदम परफेक्ट लागले. हां, तर फायनली असा लुक होतोय एकदम परफेक्टमध्ये. ह्याला पण फायनली लावून घेतलं, हे एकदम परफेक्टमध्ये लागले. पहिल्याच मिशनमध्ये पहिली सक्सेस. ह्याच्यासाठी कमेंट झाली पाहिजे. असं फायनली याचा लुक असा आहे एकदम कडकमध्ये. तर चला, आपला फायनली नागोबा इको-फ्रेंडली तयार झालेला आहे. तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. आणि तुमचा एक फॉलो आणि सबस्क्राईब मला मोटिवेट करू शकतो. तर धन्यवाद व्हिडिओ पाहण्यासाठी.